अहिल्यानगर महानगरपालिकेतील स्वच्छता कर्मचाऱ्यांना बांधल्या विद्यार्थिनींनी राख्या. अहिल्यानगर शहरातील सविता रमेश फिरोदिया प्रशालेच्या विद्यार्थिनींनी आज रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांबरोबर रक्षाबंधनाचा सण साजरा केला. गेल्या अनेक वर्षांपासून शहरामध्ये महापालिकेचे स्वच्छता कर्मचारी हे शहरातील कचरा उचलून शहर स्वच्छ करण्याचे काम करत असतात. या कर्मचाऱ्यांच्या प्रती कृतज्ञता म्हणून आज अहिल्यानगर शहरातील सविता रमेश प्रशालेच्या विद्यार्थिनींनी सफाई कर्मचाऱ्यांबरोबर रक्षाबंधनाचा सण साजरा केला. यावेळी सफाई कर्मचाऱ्यांनी देखील विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना स्वच्छतेचे महत्त्व सांगत ओला कचरा व सुका कचरा यांचे वर्गीकरण करण्याबाबत सखोल मार्गदर्शन केले. विद्यार्थिनींनी रक्षाबंधन साजरा केल्यानंतर सफाई कर्मचाऱ्यांचे देखील ऊर भरून आले. यावेळी विद्यार्थिनींनी देखील सफाई कर्मचाऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करत सफाई कर्मचारी बांधव आपले आरोग्य धोक्यात घालून शहरातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत असतात. त्यामुळे जसा एक भाऊ आपल्या बहिणीची आईप्रमाणे काळजी घेतो, तसेच सफाई कर्मचारी हे आपल्या शहराची काळजी घेत असतात. त्यामुळे आज सर्व भगिनींनी शहरातील सफाई कर्मचारी बांधवांना राखी बांधून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली.
मी मौलवी तुबा फातिमा वसीम. माझ्या शाळेचे नाव सविता रमेश फिरोदिया प्रशाला. मी इयत्ता सातवी तुकडी अ मध्ये शिकत आहे. आज आमच्या शाळेमध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम होता. शहरातील साफसफाई करणारे सफाई कामगार हे आज आमच्या शाळेत आले होते. आम्ही त्यांना राख्या बांधल्या आणि त्यांनी पण खूप उत्साहाने आमच्यासोबत हा कार्यक्रम साजरा केला. हा कार्यक्रम रक्षाबंधनानिमित्त होता. सगळ्यांनी आपले मत व्यक्त केले आणि.
नमस्कार, माझे नाव अनन्या गोरखनाथ रासकर. मी आता सातवी तुकडी अ मध्ये शिकते. आज आमच्या शाळेमध्ये रक्षाबंधन हा कार्यक्रम झाला. आम्ही सर्व अ, सफाई सफाई कामगारांना आम्ही राख्या बांधल्या. त्यांचा आम्ही खूप कृतज्ञता व्यक्त करतो, कारण त्यांनी आपल्या शहराची स्वच्छता केली आणि त्या अ, आणि त्यांनी आम्ही त्यांची रा- त्यांनी आम्ही त्यांच्याकडून काही प्रोत्साहन घेतले. त्यांनी थोडेसे भाषण केले व आम्हाला त्याच्यातून त्यांनी खूप काही स्वच्छतेविषयी माहिती सांगितली. धन्यवाद.
माझं नाव वेदिका रवींद्र शिंदे. माझ्या शाळेचं नाव सविता रमेश फिरोदिया प्रशाला. आज आमच्या शाळेने रक्षाबंधनाचा कार्यक्रम केलेला आहे. रक्षाबंधन हा सण जवळ आलेला आहे आणि स्वच्छता नाग स्वच्छता करणारे कामगार हे आपल्या देशाची स्वच्छता करत असतात. त्यासाठीच आम्ही आमच्या शाळेने आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यामुळे आम्ही त्या स्वच्छता कामगारांना राख्या बांधल्या आहे आणि जसंच भाऊ बहिणीचं रक्षण करतो, तसंच स्वच्छता कामगार हे देश आपल्या देशाचे स्वच्छता राखण्याचं का काम करतात.
अ, सविता रमेश फिरोदिया प्रशालेच्या वतीने रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अ, तर इथल्या विद्यार्थिनींनी आम्ही स्वच्छता दूत म्हणून काम करत असल्या कारणास्तव आम्हाला राख्या बांधल्यात. त्यांचे मनापासून मी आभार मानतो व आनंद व्यक्त करतो.
आज अ, आम्हाला खूप कर्मचारी, अहिल्यानगर महापालिकेचे सर्व कर्मचारी, पदाधिकारी, आयुक्त साहेब यांना खास बोलवून अ, सविताबाई फिरोदिया हायस्कूल अ, मा- शाळेने अ, नऊ तारखेला रक्षाबंधन असल्यामुळे, सुट्टी असल्यामुळे दोन दिवस अगोदर रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा केला व खरंच आम्ही त्यांचे मनापासून खूप खूप कौतुक आणि आभार मानतो महापालिकेत, अ, अहिल्यानगरी महापालिकेतर्फे.